श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami lila channel वर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. मृत्यू व्यक्ती स्वप्नात दिसणे शुभ की अशुभ, या स्वप्नांचा अर्थ काय? स्वप्नात मयत लोक येणे म्हणजे तुमची त्याच्याशी असलेली आसक्ती दिसून येते. परंतु जर ते तुमच्या स्वप्नात वारंवार येत असतील तर त्याचा अर्थ गंभीर असू शकतो. जवळपास सगळ्या लोकांना स्वप्ने पडत असतात. झोपताना स्वप्न पाहणे ही एक सामान्य क्रिया आहे. कधी स्वप्ने चांगली असतात, काही स्वप्ने वाईट असतात तर काही स्वप्ने भीतीदायकही असतात. झोपताना दिसणाऱ्या स्वप्नांचा संबंध आपल्या आयुष्याशी कुठेतरी नक्कीच असतो. शास्त्रानुसार झोपेत दिसणारी स्वप्ने आपल्यासाठी चांगल्या आणि वाईट गोष्टी दर्शवतात. त्यामुळे त्याच्याकडे कधीही दुर्लक्ष करू नये. स्वप्न विज्ञानात स्वप्नाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीला मृत्यू किंवा पूर्वज दिसतात. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात मेलेले लोक येणे म्हणजे तुमची त्याच्याशी असलेली आसक्ती दिसून येते. परंतु जर ते तुमच्या स्वप्नात वारंवार येत असतील तर त्याचा अर्थ गंभीर असू शकतो. जाणून घ्या स्वप्नात मृत्यू व्यक्ती आणि पूर्वजांना पाहणे शुभ की अशुभ? मयत व्यक्ती वारंवार स्वप्नात येणे. स्वप्नशास्त्रानुसार मृत्यू व्यक्तीला वारंवार स्वप्नात पाहणे अशुभ लक्षण मानले जाते. त्याचा असा अर्थ होतो की मृतांना शांती मिळालेली नाही आणि ते शांततेच्या शोधात भटकत आहेत. अशा स्थितीत त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून त्यांची विधिवत पूजा करावी. याशिवाय घरी रामायण आणि गीता पठण करा. वडिलांना आनंदी पाहणे चांगले लक्षण. दुसरीकडे जर तुम्ही तुमच्या स्वप्नात मयत वडिलांना आनंदी असल्याचे पाहत असाल तर हे एक चांगले चिन्ह आहे. हा व्हिडिओ मित्र-मैत्रिणीसोबत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.